मॉर्निंग मित्रांनो, आवरलंय सगळं आता आणि आता स्वतःच आवरायचं राहिलं फक्त. काल आपण आपल्या नाश्त्यासाठी रोजच्या ओट्स आणले होते, तर हे ओट्स आज आहे ओपनिंग आहे. बघू टेस्ट कसं लागतो. मी तर भरपूर म्हणजे वेळ झाला ओट्स काय खाल्लेले नाही आहे. जस्ट एकदा ट्राय केले होते, त्याच्यानंतर कधी <clears throat> कधीच नाही खाल्ले. आज भरपूर दिवसानंतर खातोय, बघू फर्स्ट एक्सपिरियन्स कसा असतो. आता आपण ओट्स थोडी वेळ दुधामध्ये टाकू आणि फ्रेश व्हायला जाऊ, तिकडे बोलू, त्याच्यानंतर आज जाऊ शूटला. Okay, bye. On the way Abhijit. लय दिवसांनी ब्लॉग टाकायला लागलो बाबा. आता पाचवी सहावीला असताना इकडे विंचू पकडायला आलतो आम्ही. लय म्हणजे दगडा ना दगड, त्याच्या खालना दगड आम्ही काढायचो खोदून खोदून आणि मातीमध्ये विंचू असायचा. त्या विंचूला आम्ही काढायचो नाही का बाटलीत टाकायचो आणि अजून एक मारून नव्हतो टाकत, मारा बिरत नव्हतो कोणाला. आणि त्या आणि अजून एक विंचू काढायचो आणि परत त्याच बाटलीत टाकायचो आणि दोघांची भांडणं बघायचो. ते डब्ल्यू डब्ल्यू ला आवाज. हो, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आता तिकडं जायचंय शूटला मित्रांनो आपल्याला. आपला कमबॅकचा एक व्हिडिओ काढायचा आहे. त्या व्हिडिओ झाला मग उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओ चालू होतील. भरपूर लोक बोला, तीनशे फॉलोअर कमी झाले, तीनशे. अभिजित, माझ्या एवढे दहा दिवसात तीनशे फॉलोअर गेले, तीनशे. विचार कर, कमी झाले तीनशे फॉलोअर,
कमी झाले. हो, एक नाही दोन नाही.
डायरेक्ट तीनशे फॉलोअर गेले माझे, गायब झाले. आता सात साडेसात हजारावरचा सात हजारावर आलो मी. सो मित्रांनो, झालाय आमचा शूट आता कम्प्लीट. आता फक्त घरी जाऊन एडिटिंग करायची आणि आपला मास करायचा फक्त, पोस्ट बिस्ट करून एकदम धिंगाणा.
धिंगाणा करायचा.
चला, अभिजित दादा आपल्यासोबत शूटला आले, त्यांचं मनापासून धन्यवाद.
त्यांची पण थोडीशी शूट झाली, आमची पण शूट झाली. आता करायचंय जे काय ते आपल्यालाच करायचंय. मित्र बोलून काही लोक तर होते जवळचे, त्यांनी दिला दागा, ते काय आता येत नाही. ते लोक जरा व्यस्त झाले, त्याच्यामुळे आपण त्यांना डिस्टर्ब करत नाही. जर सहखुशीने तू नका. आणि जर ज्या व्यक्तीला तुमच्याबद्दल लय इगो ॲटिट्यूड असेल तर त्याला कधी बोलू नका. संपला विषय.
एवढंच फक्त.
हम्म चला.
लक्ष आमचंच पक्ष.
अरे बाबा, हे डोंगर चढणं सोपं ना, बेकार डोंगर. चल इकडून तर गाडी इकडे. काय आणलं बघू, पण काय त्याच्यात काय आ काय त्याच्यात मम्मा काय आणलं याच्यात? मम्मा मी जाऊ जिमला. पाय झाला बरा झाला खुश. ए खा केक खा. इकडे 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 काय नाही, पळू नको. खोट गण्या दिसत की ये की इकडे. कसं वाटतंय?
चला घे.
असे आता याची सवय टा- लावून टाका, सवय लावून टाका. आता ब्लॉग मध्ये रोज येणार आहे, रोज ब्लॉग येणार आहे आपल्या आता.
या भाऊ लोक केक खाऊन या, केक खायला या.
गणपतीत बंद होते.
आपला आपला विकी भाऊ, आपला रजिस्टर बॉय, रजिस्टर बॉय.
बोल बोल
गाडी गाडी गाडी.
बोल काय तर. घे पाव घे.
मी पाव खातो.
गरिबांना वाटतं ना पाव. व्हिडिओ काढतो. कुठे गेला अजून एक गरीब?
गरीब स्वतः गरीब आहे, बॉन्ड सारखं दिसतो स्वतः.
विस्की.
हा?
अरे आम्ही गरीबच आहे बाबा, आम्ही गरीबच आहे.
नाही, आम्ही गरीब नाही बाबा. भाऊ चेन बी खायला या जरा भाऊ, टेस्ट एक नंबर आहे.
दाखव चेन दाखव.
चेन बोलते चेन.
अरे आपण गरीब माणसं आहे, ते चैनीवाली माणसं आहे का नाही?
हे बघा ओरिजिनल इथं आतमध्ये. हे बघा, अशी पाहिजे, अशी दाखवायला लागते असं.
लपून ठेवले भावन्या, भावने लपून ठेवले.
चला जाऊ का जिमला?
आता आपला विकी भाऊ जिमला जाणार आहे.
नको जाऊ.
ए तू तू तोंड धुवून. चार सेट वीस वीस रेपिटेशन फाटली. भरपूर दिवसानंतर करतोय ना. आता फोर. भाई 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 ये देखो अपना ड्रीम सामने खड़ा है. क्या है? Land cruise S C R. भाई पूरा सपना है अपना, सपना एक ना एक दिन जरूर सच करेंगे. सपना है भाई, सपना सपना. इसी के साथ आमचं आलंय जेवण. मम्माने आपल्याला वाढलंय जेवण. आता हा आपला आजचा मील. जेवायचं मस्तपैकी. आता मित्र एक मीटिंग आहे, त्या मीटिंगला जायचं, मित्रांसोबत जरा बोलायचं, गप्पा मारायच्या, तर जे काय ते फ्युचरचं बोलायचं, असं तसं वाकडं तसं. मग पहिलं घरी यायचं, स्लीपिंग लँड. चला जरा गिळू द्या.
विक्की दादा गेम खेळायला लागल्या. राहुल दादाला भेटायला आलो, त्यांना भरपूर गरज होती.
दोन हजार रुपये.
नाही, थांब की, बोल का दोन शब्द काय तर.
अरे नग नगर नाही ते.
अरे बोल.
अरे बी फोन उचला ना.
पण माहिती कसं
हे बघ, फोन पोर फोन उचला ना.
न तुझ्या अकाउंट राहील.
हम्म,
हा भावांनो, जो पण व्हिडिओ बघताय, मी ह्याच्या ह्या व्हिडिओ खाली स्कॅनर लावतो. फक्त प्रत्येकाने दोन दोन हजार पाठवा. तुम्हाला तुम्हाला चोवीस तास आहे, तुम्हाला तुमचे दोन हजार देऊन टाकतो.
चोवीस तासात देतो. माझा ब्लॉग, माझा ब्लॉग.
गरिबांची मदत करा, गरिबांची मदत करा.
ये गरीब बघा चार टाइम.
तुम्हाला हो का इथं खाली दिलेला आहे स्कॅनर, त्यावरती स्कॅन करा.
हा हा
दोन हजार दो दोन हजार नसले तर एकोणीसशे पाठवा. बरं पाठवा. बाय.
बर.